पुत्र धर्म निभवतो याच्याकरता तुमच्या बाजूने लढतोय. पण लक्षात घ्या, माझ्या बायकोचं कुंकू पुसलेलं तुम्ही डोळ्यानं बघणार आहेत, म्हणजे सुनाचं कुंकू पुसलेलं तुम्ही पाहताल. ती सती गेली हा भाग सोडून द्या. हे पोरानं सांगितलंय बापाला, सांगितलंय तुम्ही चुकीचं वागता, तुमची बाजू धरणं हे मला पाप लागतंय, पण एका वचनात मी बसतोय, मी पितृधर्म निभावलोय, पुत्रधर्म निभावायला लागलोय. ठीक आहे म्हणे. बिभीषणानं भ्रातृधर्म मोडला, भावाचा त्याग केला. त्याग केल्याच्या नंतर ज्या संन्यासाचं चरित्र सांगितलं त्या संन्यासाला जाऊन बिभीषण भेटला, मारुतीरायाला भेटला आणि मारुतीरायाला विचारलं, मला नतमस्तक प्रभू रामचंद्राच्या चरणावर व्हायचे. मारुतीराय मारुतीराय होते. मारुतीरायनं सगळ्या गोष्टी विचारून घेतल्या. म्हणे तात्पुरतं रावणानं एक मारल्यामुळं जर तुला राग आला असेल आणि कालांतरानं जर तू रावणाविषयी पुळका करशील तर आमच्या पक्षात येणं तुला काही उचित ठरणार नाही. नाही म्हणे, मी मनाचा निग्रह केला, जीवनभर ज्याच्या नगरीत मी भजन करावं आणि बिभीषणाच्या भजनामुळं लंकेतला निसर्ग स्थिर राहत होता. बिभीषणाच्या भजनामुळं लंकेतला निसर्ग स्थिर राहत होता. इतकी मोठी ताकद होती त्या बिभीषणाची. सात्विक तात्विक भजन होतं. बिभीषणाचं भजन किती श्रेष्ठ होतं सांगू. बिभीषण मारुतीराय इतके श्रेष्ठ नाहीत, पण मारुतीरायनं सुद्धा कानाला हात लावला होता किंवा मारुतीरायनं सुद्धा कपाळाला हात लावला होता की बिभीषणाला मानावं लागन. मारुतीरायाने अख्खी लंका जाळली पण बिभीषणाचं घर जाळू शकले नाही मारुतीराय. म्हणजे त्यानं टेकली नाही असा विषय नाही. अहो एका घरावर टेकल्यावर 50-50 घर फुकले, पण बिभीषणाच्या घरावर जाणून बुजून शेपटी टेकली. बिभीषणाच्या घराचा कलर पण जळाला नाही. त्यावेळेला मारुतीरायाच्या लक्षात आलं की हे घर का जळत नसावा, तर बिभीषणाकडे भजनाची ताकद होती.
प्रतापे सबळ नामातिया नामातिया, प्रतापे सबळ नामातिया नामातिया, प्रतापे सबळ नामातिया नामातिया, प्रतापे सबळ नामातिया.
तसं बिभीषणाला आमचे एक मालक मूर्ख म्हणले, पण आम्ही नाही म्हणायचं, देवा आपण नाही म्हणायचं. मला तरी वाटतंय आतातल्या एखाद्या आधारवी लोकांचं रामबोस सोडून द्या, पण माझ्या वयातल्या आताच्या कीर्तनकारांनी एकाची सुद्धा लायकी नाही बिभीषणाला मूर्ख म्हणण्याची. एखादा अधिकारी व्यक्ती असेल, आपण कानाला खडे लावू, कारण एखाद्या वेळेस असे काही लोक आहेत, महत्व हरवी चातुर्य लपवी पिशेपण मिरवी आवडवणी, अशी लोक अधिकारी आहेत. विनाकारण विषयाची परीक्षा घेणं किंवा एखाद्या सात्विक लोकांच्या पंगा घेणं हे मूर्खपणाचं टोक आहे. बिभीषण भजने होते, अधिकारी होते, सगळ्या चौकटी मान्य केल्या आणि प्रभू रामचंद्राच्या पायावर नतमस्तक झाले. पहिली पाय धरण्याची ताकद, अहो राज्य तर मिळालं ते लांब सोडून द्या, पहिली जागा लक्ष्मणाची भेटली. उठील लक्ष्मणाला आणि त्या शिडीवर बिभीषणाला बशिलं. खरोखर तर लंका ही अंगदाला पाहिजे होती. ज्याच्या बापाला पंढरपुरातल्या मालकाने मारलं, बाप पंढरपुरातल्या मालकाने मारला तरी त्या पंढरपुरातल्या मालकाचा सेवक झालता अंगद. साधी ताकद आहे कधी? प्रभू रामचंद्राने वालीला मारलं. एक जण बऱ्यापैकी लोक वालीला इचकित होते ना, मूर्ख आहेस तू, नालायक आहेस, तुला अक्कल नाही, तुझ्या बापाला मारलं तरी रामाचा झेंडा धरला. वाली हुशार होता देवा. वालीने मरता मरता पत्नीला दोन गोष्टी सांगितल्या आणि मुलाला 9 गोष्टी सांगितल्या. त्याच्यातली एक सांगतो. ज्या वेळेला अंगदाने आपली मांडी बापाच्या डोक्याला दिली त्यावेळेला सांगितलं, खाली वागतो का रे? काय करायचं बाबा? काय नाही, माझी मान उचलत नाही, तू खाली वाक आणि कान माझ्या तोंडाला लाव, कारण मी केलेला उपदेश कोणाच्या ऐकायच्या कामाचा नाही. इतका हुशार होता. आणि कानात दोनच गोष्टी सांगितल्या, याच्या नावावर विश्वास ठेव, याच्या नावावर विश्वास ठेव, मला मारलंय मनात राग धरू नको, याच्या नावावर विश्वास ठेव, हे फार अधिकारी आहे.
आणि याच्या नावावर विश्वास ठेवत असताना लालचीत पडू नकोस. दुधुंबी सारख्याला तंगड्याला धरून आपटून फिरवायची ताकद तुझ्या बापात आहे. रावणासारख्याला बगलात घेऊन आंघोळ करायची ताकद तुझ्या बापात आहे. आणि एवढा शक्तिशाली बाप जर तुझा रणांगणात पाळला असेल तर मग अयोध्येतला बाप तुझ्या बापापेक्षा लय मोठा आहे. तू त्याचा झेंडा धर. ते वालीनं 9 उपदेशापैकी एक उपदेश केलाय. कारण रावणाला बगलात धरणारा कोण होता? वालीच होता, वालीच होता. दुधुंबीला मारणारा कोण होता? वालीच होता. वाली अजून प्रभावशाली बऱ्यापैकी उदाहरण आहेत. रामायणात बघू नका, वेगळ्या पुराणात बघा, लक्षात येईल. वेगळे बी वाचायचं शिकत जा थोडीशी पुराण, सगळे आधार मिळतात आपल्याला. अमका अमक पुराण काय सांगते, या राजाविषयी काय बोलतंय, वालीविषयी प्रतिक्रिया त्याची काय आहे, रावणाविषयी प्रतिक्रिया काय. एका पुराणातल्या 2 भागामध्ये रावणाचं वर्णन केलंय, वर्णन केलं. रावण हा चांगला म्हटले, चांगला म्हटले, त्याला बाकीचे पुराण भांडू लागले. ते म्हणलं भांडाकडे, पण विद्वत्तेच्या बाबतीत मी रावणाला मानीनच. आणि खरंच रावण विद्वान होता. रावण इतका विद्वान होता की भगवान शिवशंकरांनी वास्तुपूजेचे मंत्र ऐकले, लंकात देऊन टाकले. विद्वान होता रावण, विद्वान होता, विद्वान होता. तरी पण वालीनं सांगावा, रामा इतका आचरणाच्या चौकटीत बसलेला रावण नाही. कारण वालीचं आणि रावणाचं फार मित्रत्व होतं. रावण कुठं कुठं त्याचा पाय घसरला होता. कारण लग्न काय सरळ सरळ थोडेच झालते. 80,000 पोळीचे बाप थोडेच म्हणले होते तुम्ही लय श्रीमंत आहेत आणि चला तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव, असे सरळ म्हणले का ते?
नाही.
नालायकपणातच काही काही लग्न झालते ना. लग्न सरळ झाले पंढरपुरातल्या मालकाचे. नरक चतुर्दशीच्या दिवशी एक हलकट मारला, दार उघडलं, जटा पिंगड झालेल्या होत्या. विचारलं, देवा आता काय म्हणून माहेरात जाऊ, बाबा गेले असतील, आई गेली असेल, देवा भाऊ माझ्यापेक्षा मोठा होता रे, माझा भाऊ गेला असेल, मला भाषे कसे सांभाळतील, माझी भाऊजाई मेली असेल, मला भाषे कोण सांभाळणार आहे त्या आत्याला. जगाच्या मालकानं सांगितलं, तू काय काळजी करते, तुला मी सांभाळतो. या वयात काय करता येत नाही, कृपा कटाक्ष मिळालेले.
फुलं
20 वर्षाच्या पोरी झाल्या आणि सगळ्यांना वरलं. हो, हे सरळ सरळ झालेली लग्न. वालीनं सांगितलं, रावणानं बऱ्यापैकी अनितीचे काम केले, त्याच्याकरता तू रावणाच्या पक्षात मिसळून याचा सोड घ्यायचा प्रयत्न करू नकोस, तुझा आहे. म्हणून लंका पहिली वालीला देव केलती, पण वालीला 9 गोष्टी अंगदाला देव केलती.